CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बुटीबोरीमधील आकाश काटकर यांचे मंत्रालय महसूल सहाय्यक परीक्षेत यश. मोहोळ तालुक्यातील डिकसळ येथील रहिवाशी, हल्ली बुटीबोरी येथील वीर सावरकर नगर येथील रहिवाशी व इंडोरामा कामगार सोसायटी वीर सावरकर नगरचे अध्यक्ष माननीय पोपटराव किसनराव काटकर यांचा मुलगा आकाश पोपटराव काटकर यांनी मार्च 2023मध्ये राज्य लोकसेवा आयोगाच्या मार्फत घेण्यात आलेल्या मंत्रालय महसूल सहाय्यक परीक्षेत यश संपादन केले. आकाश काटकर यांचे पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण नागपूर जिल्ह्यातील बुटीबोरीमधील शिक्षण जिजामाता हायस्कूल व माध्यमिक शिक्षण पटवर्धन ज्युनियर कॉलेज, पदवीचे शिक्षण गायकवाड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये झाले. आकाश काटकर यांनी पुणे येथील युनिक अकॅडमीचे देवा जाधव सर, कैलास भालेकर सर यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल बुटीबोरीमधून त्यांचे अभिनंदन होत आहे. आपल्या यशाचे श्रेय आपल्या आई वडील व काटकर कुटुंब यांना देत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.